दंडवत प्रणाम, जय श्री चक्रधर. स्वागत आहे आपले ईश प्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलवर. तीन ऑक्टोबरपासून म्हणजेच उद्यापासून नवरात्र सुरू होते. या नवरात्रामध्ये सर्व समाजातील लोक घटस्थापना करतात, घट बसवतात. घट बसवणे म्हणजे देवीची स्थापना करणे, देवीला आवाहन करणे. ज्या ठिकाणी नऊ दिवसासाठी देवीची प्रतिष्ठापना करून मनोभावे उपासना पूजापाठ केला जातो, त्या ठिकाणी त्या देवतेपुढे बळी दिले जाते, पशुचा बळी दिला जातो.
आणि बळी दिली जायचे. खूप मोठ्या प्रमाणात हिंसा होत होती. आता त्याचं प्रमाण थोडं कमी झालेलं आहे. आणि म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आपल्या प्रिय भक्ताला, आपल्या प्रिय साधकाला, महात्म्याला हा विधी समजावून सांगितलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी हिंसा होते, ज्या ज्या ठिकाणी मुक्या प्राण्याचे, मुक्या जनावरांची हत्या होते, त्या ठिकाणी जाणे टाळावे. म्हणून आपल्या महानुभाव पंथातले साधक नवरात्रामध्ये कुठे बाहेर जाण्याचे टाळतात. आपल्याला जास्तीत आपला जास्तीत जास्त वेळ स्मरणात घालवतात आणि आपल्या वासनिक मंडळींनाही सूचित करतात, तुम्हाला जमेल तेवढे नामस्मरण करा, बाहेर जाण्याचे टाळा. पण नामधारकांना कामावर वगैरे जावे लागते. पण या नऊ दिवसात आपल्याला लागणारे सर्व सामान आणून ठेवावे. आपल्याला नऊ दिवस लागते तेवढे सामान आपण आणून घ्यावे. या नऊ दिवसात सर्व वस्तू वरच्या असतात, कारण त्या वस्तूवर देवतेची सत्ता असते आणि देवता विघ्न करतात. तर या देवता विघ्न करतात म्हणजे नेमकं काय करतात? विघ्न करतात, बाधा आणतात म्हणजे नेमकं काय करतात, त्याचा परिणाम काय होतो? आपण याचा थोडा विचार केला तर आपले जीवन हे पाण्यासारखे असते. आकाशातून पडणारा थेंब ज्या जागेवर पडेल त्यावर त्याचे भविष्य अवलंबून असतं. जसं की गटारात पडला की त्याचं गटार होतं, अग्नीत पडला तर तो त्याचं अस्तित्व नष्ट होतं, आणि हिरव्या पानावर जर पडला की तो मोत्यासारखा चमकतो, आणि तोच थेंब स्वाती नक्षत्रात शिंपल्यात पडला तर त्याचा मोतीच होतो. तसं मानवी जीवनाचं आहे. ज्या तो ज्या समूहात राहतो, ज्या वातावरणात राहतो, ज्या संगतीत राहतो, तो तसा वागतो. आणि आपण जर पाळते न पाळते विधी नाही पाळली तर आपली धर्मभावनेवर, धर्म आचरणावर परिणाम होतो, आपली आपल्या एकनिष्ठ भक्तीवर परिणाम होतो. आपण एक एक विधी कमी करत जात असतो, आपली धार्मिक उजळता ती कमी होत जाते.
परिणामी धर्मनिष्ठ आचार आचारनिष्ठ साधक धर्मावरून जातो. अर्थात कटियाचा दृष्टांत आपणास माहिती असेल. माझ्या सर्वांसमोर हा दृष्टांत मांडण्याचा प्रयत्न करते. एका गावामध्ये गावाच्या बाहेर एक मंदिर होते. मंदिरात एक कटिया पुजारी होता. तो त्या देवतेची सेवा खूप निष्ठेने आणि श्रद्धापूर्वक करीत असे. त्याची सेवा भक्ती अष्टप्रहर असायची. त्रिकाळ संध्या तो भक त्या देवतेच्या त्या पर त्या देवतेच्या भक्तीमध्ये मग्न असायचा.
देवाच्या भक्तीत पूर्णपणे रमलेला पहाटेची झाडझूड, सडा समार्जन, रात्रीपर्यंत सर्व विधी न चुकता अखंडित करीत असे. गावात भिक्षा मागून मंदिरात जेवण करत असे. बरेच दिवस त्याचा हा नित्यक्रम चालू होता. एके दिवशी त्याला गावातून जेवण्याचे आमंत्रण आले. आमंत्रण स्वीकारून तो गावात जेवण्यासाठी गेला. पुजाऱ्याला पंचपक्वानाचे भोजन मिळाले. पंचपक्वानाच्या भोजनामुळे पुजाऱ्याला चांगलीच सुस्ती आली आणि ती सुस्ती आल्यामुळे तो देवळात आला आणि थोडा वेळ विश्रांती करू म्हणून तेथेच झोपला. त्याचे पाय देवाकडे झाले होते. तो देवाकडे पाय करून तो झोपी गेला. आपले पाय देवाकडे आहे त्याचे त्याला भान नव्हते. पण जेव्हा त्याला भानावर आला, जेव्हा त्याच्या लक्षात आले की अरे आपले पाय तर देवाच्या पिंडावर आहे, तेव्हा तो गडबडून उठला आणि परत देवतेला म्हणतो, तू माझी माय माऊली आहेस, मग तू माझा एवढासा अपराध सहन करणार नाहीस काय? असे म्हणून पुन्हा देवाकडे पाय करून झोपी गेला. कधी कधी सेवादास्य करताना त्याचे पाय पिंडीला लागायचे. तो थोडा वाकल्यासारखे करीत शिळे शिळेच पाणी, कालचीच वापरलेली फुले वापरू लागला. कालच तर विधी केला होता, मग आज नाही केलं तर काय होणार आहे, असं म्हणून तो एक एक विधी कमी करत होता. एके दिवशी गावातील एक स्त्री देवळात पूजा करण्यासाठी आली आणि पूर्वी एखादी स्त्री देवळात आली तर त्याला आवडायचे नाही. तो तिला पाहत देखील नसे. त्याला स्त्रीचा सहवास आवडत आवडतच नसे. मग आज मात्र त्याला त्या स्त्रीचे सर्व गुण दिसले, त्या त्या स्त्रीचे सर्व कृत्य चांगले वाटू लागले. त्याचा एक एक विधी पडत गेला होता. आणि काही दिवसांनी त्याला मुले झाली आणि ते मुले तिथेच मंदिरातच घाण करू लागले. गावातील लोकांनी त्यांना गावात घर करण्याचे सुचवले. मग तो गावात घर करून राहू लागला. कधी सकाळी तर कधी संध्याकाळी मंदिरात जाऊ लागला. संसार वाढला. खळे बेळे करण्यातच त्याचा वेळ जात होता. आणि एकदा भिक्षाधान्य घेऊन तो घराकडे येत होता आणि त्या मंदिराच्या समोरूनच तो येत होता. तर दारूनच त्या देवतेला, त्या देवाला हात जोडला आणि एवढेच पुरे म्हणून तो पुढे निघाला. अशा प्रकारे एकनिष्ठ असणारा भक्त, अष्टप्रहर सेवा करणारा दास्य, त्रिकाल पूजा करणारा भक्त एक एक अनिष्ट अविधीमुळे ईश्वर भक्तीवरून जातो, धर्मावरून जातो. यालाच अविधीचे मलिनता म्हणतात. एक अविधी दुसऱ्या अविधीला, दुसरी अविधी तिसऱ्या अविधीला निमंत्रण करत असते आणि मग आपण विधीपासून, धर्मापासून दूर जातो. साधनापासूनची आवड नाहीशी होते, धार्मिक मलिनता येते, धर्मभावना, धर्मविधी संपुष्टात येतात. एवढे अनर्थ विधी न पाळल्यामुळे होतात. म्हणून महानुभाव उपदेशी साधकाने नवरात्रात बाहेरची कोणतीही वस्तू ग्रहण करू नये हे आजच्या नवरात्र महोत्सवाच्या निमित्त सांगणे उचित वाटते. शेवटी एवढेच बोलेन. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.